आपल्या घरामध्ये सगळ्यात जो कॉमन प्रॉब्लेम असतो तो असतो की पडद्यांचा रॉड एकच असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन प्रकारचे पडदे लावता येत नाही. म्हणजे ट्रान्सपरंट पडदा पण लावता येत नाही, एकतर एक डार्क लावता येतो किंवा ट्रान्सपरंट लावता येतो. तर आज जे आहे ना मी तर एकाच रॉडमध्ये जे आहेत ना ट्रान्सपरंट पण आणि डार्क जो पडदा असतो ना तो पण कसा लावायचा ना ही जी ट्रिक आहे ती तुम्हाला दाखवतीये. तर त्याच्यासाठी काय करायचं की एकामागे एक असं ट्रान्सपरंट पडदा पण आणि जाडवाला पडदा पण दोघं एकत्र म्हणजे सेट करायचे आणि असे पसरून घ्यायचे रॉडवर. पसरवल्यानंतर काय करायचं की जे पुढचे जे डार्क पडदे असतात ना त्यांच्या व्यवस्थित प्लेट्स घालायच्या आणि बांधून घ्यायच्या. म्हणजे नॉडनी बांधा किंवा जे पडद्यांसाठी जे येतात ते बांधून घ्या. हे अशा प्रकारे दिसेल सगळं. म्हणजे एकाच रॉडमध्ये तुम्हाला ट्रान्सपरंट पडदा पण दिसेल आणि पुढे जे आहे ते डार्क पडदे पण दिसतील. आणि जो फायनल जो लुक असतो रूमचा तो असा आहे माझा. तर हा बेडरूमचा लुक आहे जो की एकदम सुंदर ट्रिक आहे. एकाच रॉडमध्ये दोन्ही प्रकारचे पडदे लावतात, म्हणजे डबल रॉडचा जो आहे तोही खर्च वाचतो आणि दिसायलाही अगदी ऑसम आणि मस्त दिसतं सगळं. लुकवाईज खूप छान दिसतं घर आणि दोन रॉडचा खर्चही वाचतो. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अशा टिप्ससाठी. Thank you.